Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
मंगलमयी वातावरणात गणपती बाप्पा घरोघरी विराजमान, ढोल ताशे पारंपरिक वाद्यांचा दणदणाट. कारंजा शहरासह ग्रामीण भागात बाप्पा गणरायांचे जल्लोषात आगमन. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरयाच्या गजरात अत्यंत उत्साहपूर्ण व मंगलमयी वातावरणात गणरायांचे कारंजा शहरासह ग्रामीण भागात आगमन झाले. श्री गणेश चतुर्थीच्या पावन पर्वावर गणपती बाप्पा मोठ्या उत्साहात घरोघरी विराजमान झाले. यावेळी त्यांच्या स्वागतासाठी थोरा मोठ्यांसह चिमुकल्या गणेश भक्तांचा उत्साह ओसंडून वाहत होता. गणपती बाप्पाच्या आगमनाची चाहूल लागल्यापासूनच बाजारपेठ सजून गेली होती. गणेश भक्तांचा उत्साह शिगेला पोहोचला होता. जो तो लाडक्या बाप्पांची आतुरतेने वाट पाहत होता. ही आतुरता शनिवारला संपली. सार्वजनिक मंडळासह घरोघरी बाप्पा विराजमान झालेत. शहरासह ग्रामीण भागात गणेशोत्सवाला मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली आहे. आता पुढील दहा दिवस गणपती बाप्पांचा मुक्काम राहणार असल्याने गणेश भक्तांमध्ये आनंदाचे वातावरण पाहावयास मिळत आहे. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी ढोल, ताशे, दिंडी व डीजेच्या तालावर थिरकत वाजत गाजत गणरायांच्या विलोभनीय, सुंदर व उंच मूर्तीची प्रतिष्ठापना केली. घरोघरी विघ्नहर्ता गणरायाची मनोभावे प्रतिष्ठापना करून त्यामुळे शहरासह ग्रामीण भागात नवचैतन्य निर्माण झाले आहे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.